आपल्या बेल्हे नगरीमध्ये महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, संत जगद्गुरू तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या भूमीमध्ये आमचे मार्गदर्शक आदरणीय वसंतराव जगताप अण्णांच्या 63व्या या अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी उपस्थित असणारे सर्वच अण्णांच्यावर प्रेम करणारे सर्व आप्तेष्ट मित्रपरिवार, अण्णांच्या विविध संस्थांचे पदाधिकारी, आमच्या तालुक्यातून आमच्या भागातून आलेले आमचे मार्गदर्शक असतील आदरणीय संजय थोरात सर, आदरणीय पार्लेकर सर, आमचे मार्गदर्शक स्नेही आदरणीय पापाबाई, आमचे मामा आदरणीय काशीनाथ नांगरे, त्याचबरोबर आमचे हिरवेश दादा, माझ्यासोबत असलेले आमचे दीपक पवार व सर्वच या ठिकाणी उपस्थित मान्यवर. अण्णांच्याबद्दल मगापासून मी यायच्या अगोदरपासून मनोगत चालू आहे. या ठिकाणी उपस्थित असणाऱ्यांना सर्वांनाच अण्णा हे काय आहेत, अण्णांच्या विषयीची सर्व पार्श्वभूमी, इतिहास सर्वच आता या ठिकाणी ज्ञात आहे. मीच आपल्या सर्वांसमोर नवीन आहे. माझा आणि अण्णांचा परिचय कसा झाला मी आपल्याला थोडक्यात या ठिकाणी सांगतो. आमचे वडील आदरणीय हनुमंतराव मलगुंडे हे तमाशा क्षेत्राशी निगडीत होते. ते मॅनेजर म्हणून मला वाटतं 1970च्या दशकापासून 70 ते 83पर्यंत ते तमाशात कार्यरत होते. मग स्वर्गीय दत्तांना महाडिक पुणेकर असतील, विठाबाई नारायणगावकर असतील, आमच्या सांगलीचे स्वर्गीय काळूबाळू लोकनाट्य तमाशा मंडळ असेल, आमच्या तालुक्याचे थोर सुपुत्र विनोद सम्राट गुलाबमामा असतील, या सर्व तमाशा क्षेत्राशी त्यांचं एक जिव्हाळ्याचा संबंध राहिले. आणि तदनंतरच्या काळामध्ये तमाशापासून थोडं अलिप्त राहिल्यामुळं त्यांची अशी जुन्या लोकांच्या त्या तमाशा क्षेत्रातील कलावंतांच्या त्यांच्या ज्यांचं जिव्हाळ्याशी संबंध झाला अशा लोकांच्या भेटीगाठी होत नव्हत्या. आणि गेल्या 3 वर्षापूर्वी पापाबाईंनी सांगितलं की असं बेल्हे गावात अण्णांच्या संकल्पनेतनं एक 12 वर्षापासून एक तमाशा महोत्सव होतोय, बापू आपण जाऊया. आणि आदरणीय पार्लेकर सर असतील, पापाबाई असतील, त्यांच्या सोबत आमचे वडील बेल्हे गावामध्ये मागल्या वर्षी, त्याच्या पाठीमागल्या वर्षी, गेले 2 वर्ष येत आहेत. आणि कुठं तर एखादं सासरी नांदत असलेली लेक खूप बऱ्याच काळानं तिच्या माहेरी आल्यावर तिची सगळी जिव्हाळ्याची लोक जशी गाठ पडतात तसं आमच्या वडिलांच्या बाबतीत काहीतरी झालं आणि अण्णांच्या रूपानं त्यांना महाराष्ट्रभर विखुरलेली त्यांच्या काळातली त्यांचे सवंगडी, त्यांच्या जिव्हाळ्याची लोक की जे 83-84 सालापासून त्यांच्यापासून अलिप्त झालती, अशी ती ह्या 2-3 वर्षात त्यांना भेटली आणि एक त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळं समाधान या 2 वर्षामध्ये आहे. या अगोदर ते अण्णा कधी कुठल्या पाहुण्याच्या कुठं लग्नाला मैताला सुद्धा कुठं जात नव्हते, पण इकडं तुमच्या इकडून ती गेल्यापासून एक त्यांच्या स्वभावात बदल होत गेला. अनेक अण्णांच्या बद्दल सांगायचं झालं, मागल्या वर्षी मागल्या डिसेंबरच्या त्या आपल्या तमाशा महोत्सवानंतर परतत असताना अगदी आमच्या गावाजवळ, सरांच्या गावाजवळच कुंडल येथे आमच्या वडिलांच्या गाडीचा अपघात झाला. पार्लेकर सरांचीच गाडी होती, सरही गाडीत होते, 4 लोक गाडीत होती, मोठा अपघात झाला. खरं तर त्या तमाशा महोत्सवाच्या गडबडीत अण्णा इकडे एक 8-15 दिवस व्यस्त असतील. तमाशा महोत्सव आज संपला आणि दुसऱ्या दिवशी तो अपघात झाला. एवढ्या घाई गडबडीत अण्णा त्या दिवशी संध्याकाळी बातमी समजल्यानंतर इकडं सांगलीकडे आले. मग सांगलीत एक पेशंट होता, सर आमचे पलूसला होते, दुसरे आमचे चव्हाण सर सांगलीलाच होते मिरजेला. मग असे सगळे 4 पेशंट 4 ठिकाणचे बघून अण्णा रात्री 1 वाजता दवाखान्यात आले. जिथं माझे वडील ॲडमिट होते इस्लामपूरला कोयना मल्टी स्पेशालिटीला, तिथं अण्णा आले. त्यावेळी मला माझी पहिल्यांदा भेट झाली, पापाबाईंनी माझी ओळख करून दिली. एवढ्या व्यस्त कार्यक्रमातनं, एवढ्या ह्याच्यातनं आपली सवंगडी एवढ्या लांबून आलेत आणि त्यांचा अपघात होतोय, या जिव्हाळ्याचा विषय किती असू शकतो आणि एक मैत्रीचं नातं काय असू शकतं हे मी त्यावेळी जवळून पाहिलं. आणि अण्णांच्या रूपाने खरोखरच माझ्यासारख्या एका युवा कार्यकर्त्याला एक मार्गदर्शक मिळाला. तो दिवस आमच्या वडिलांच्या दवाखान्यात अण्णा ज्यावेळी भेटीला आले तो होता. रात्री काल संध्याकाळी मला थोरात सरांचा आणि पापाबाईंचा फोन आला होता, तुम्ही येणार आहे का, निघणार आहे? म्हणलं मी काल आमच्या इकडे अण्णा 32 शिराळ्याला जगप्रसिद्ध अशी नागपंचमी असते, काल संध्याकाळी 8 वाजेपर्यंत तिथे होतो. मग सरांचा फोन झाल्यानंतर सरांनी मला फोनवर सांगितलं, मला तुमचा सगळा जीवनपट थोडक्यात सांगितला. अण्णांनी केलेली सुरुवात, अण्णांनी सहकारात ठेवलेलं पाऊल, अण्णांनी विविध संस्थांची केलेली उभारणी, या उभारणीतून जे आपल्यासारखे सर्वच लोकांना, सर्व स्तरातील लोकांना अण्णांनी एकत्र केलं, असं एक लोकांचं परिवार निर्माण केला. आणि आज त्या परिवाराच्या निमित्तानं आपल्या सर्वांना अण्णा एक आपल्या घरातीलच, आपल्या कुटुंबातीलच नव्हे तर आपले कुटुंब प्रमुख असं वाटतात, प्रत्येकाशी जिव्हाळ्याचं नातं अण्णांनी निर्माण केलं. त्याचबरोबर मी विशेष करून आमच्या वाळवा तालुक्याच्या वतीनं आपल्या समस्त बेल्हेकर नागरिकांचं आणि अण्णांचं या ठिकाणी धन्यवाद मानू इच्छितो. पार्लेकर सर, ते यासाठी की आमचे विनोद सम्राट गुलाबराव बोरगावकर मामा आणि आदरणीय महाडिक अण्णांची जी मैत्री आहे ती महाराष्ट्रभर परिचित आहे. मलाही त्यातलं काही ज्ञान नव्हतं. खरं तर तमाशा क्षेत्राचे आमचे वडील, माझा काही संबंध नव्हता, पण त्यांच्या नादानं तुमचं सगळं ऐकत ऐकत बघत मी बेल्ह्याचे सगळे व्हिडिओ यूट्यूबवरचे बघितले. त्यानंतर सरांचं पुस्तक वाचले, सोंगाड्याची कहाणी ते पुस्तक मी वाचलं, संगीतरत्न थोडं वाचले, अजून बाकीचं वाचलेलं नाही. पण ह्या सगळ्या ह्याच्यातनं अण्णा काय आहेत, अण्णांचा जीवनपट असा उलगडत गेला आणि खरोखर अण्णांच्या विषयी मला हेवा वाटू लागला, अण्णांच्या विषयी प्रेम वाढत गेलं आणि या प्रेमाचंच एक अनुभूती म्हणून मला अण्णांनी निरोप दिला, पापांनी सांगितले की यायला लागते, म्हणून मी आज या ठिकाणी अण्णांच्या भेटीसाठी, त्यांना अभिष्ट चिंतन करण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. बोरगावकर मामांचा आणि महाडिक अण्णांची जी मैत्री महाराष्ट्रभर सगळ्यांना परिचित होती, त्या मैत्रीची जाणीव म्हणून, त्या मैत्रीचे एक काहीतरी एक देणं म्हणून अण्णांनी आमच्या वाळवा तालुक्याच्या सुपुत्राचं नाव या महाडिक अण्णांच्या सोबत या बेल्हेगावच्या तमाशा महोत्सवाला दिलं. ही एक आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. म्हणून मी आवर्जून समस्त वाळवा तालुक्याच्या वतीनं, सर्व आमच्या परिवाराच्या वतीनं मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. त्याचबरोबर मी आमच्याबरोबर आलेले सर या सर्वांना आमच्या विनंती करतो की आमच्या वतीनं आम्ही एक आपला छोटासा या ठिकाणी सन्मान करू इच्छित आहे. माझ्या सर्व मलगुंडे परिवाराच्या वतीनं, माझ्या शिवसेना पक्षाच्या वतीनं, माझ्या संपूर्ण मित्रपरिवाराच्या वतीनं मी आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो की अण्णांना उदंड आयुष्य लाभावं आणि अशीच समाजाची सेवा करण्याची संधी आईनं त्यांना द्यावी. त्याचबरोबर अण्णा आता सांस्कृतिक क्षेत्राशी झालं, सहकार क्षेत्राशी झालं, आपण जरा आता राजकीय क्षेत्राकडे वळूया अशी मी या अण्णांना या प्रसंगाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. या ठिकाणी उपस्थित असणाऱ्यांची मी मगापासून बघतोय, मी एवढा सिनियर नाही, मी छोटा कार्यकर्ता आहे, शिवसैनिक आहे, पण इथल्या लोकांच्या चेहऱ्यावर बघितले की अण्णा तुमच्याविषयी असलेलं प्रेम हे प्रकर्षानं जाणवते आणि ह्याचा उपयोग करून आपण आता राजकीय क्षेत्राकडे वळावं अशी मी आपल्याला या ठिकाणी या प्रसंगी निमित्तानं विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.